हॅलो, नमस्कार. नरक चतुर्दशी आणि अभंग स्नान ज्या दिवशी होतं ना, त्या दिवशी कालिदास मातेची पूजासुद्धा केली जाते. म्हणून दुपारचं अव्यांशन, नाश्ता वगैरे सगळं झालं, दुपारचं जेवण झालं आणि संध्याकाळचं मी अशी छानशी रेडी झाली आणि गेलो त्याला थोडा वेळ गार्डनमध्ये खेळायला, कारण दोन तीन दिवस बऱ्यापैकी गॅप पडला होता त्याला असं गार्डनमध्ये आणायचा आणि दोन तीन मुलंसुद्धा आलेली होती. त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आलो. एक तासामध्ये तो रेडी झाला, मी रेडी झाले आणि वरुणलाही रेडी केलं आणि आम्ही निघालो मंदिरामध्ये. आता हे जे मंदिर आहे ना, हे आमच्या जवळून पा दहा पंधरा मिनटावरती आहे. तर इथे ना ह्या देवीची पूजा केली जाते आणि नरक चतुर्थी दिवशी तुम्ही बघू शकता काली मातेचं रूप किती खुलून दिसतंय. तर म्हणतो ह्या दिवशी जर देवी मातेचे आशीर्वाद घेतले ना, खरंच जीवनामध्ये खूप सार्थक होतं आणि खूप छान वाटतं. तर म्हणून आम्ही सगळे मंदिरामध्ये गेलेलोच तिघंची तिघं पण. आव्यांशला फर्स्ट टाईम ह्या मंदिरामध्ये आणलेलं आहे. दर्शन वगैरे छान झालं आणि होम हवनसुद्धा चालू होतं, ते झालेलं होतं, त्याची पूजा केली. त्याच्यानंतर ना शेजारीच एक म महाकालेश्वराचं मंदिरसुद्धा आहे, मग तिथे गेलो, आव्यांशला तिथे घेऊन गेलो. आणि सकाळी सकाळी माझं वेट आलं होतं forty eight point seventy five, जे की थोडंफार वाढू शकतं दिवाळीमध्ये खूप फराळ झालं की, पण ठीक आहे. माझं छानसं रुटीन असं चालू केले. आव्यांचं सकाळी नाश्त्यासाठी आणि माझ्या नाश्त्यासाठी आज बनवलं मस्तपैकी छान असे गरमागरम टोमॅटो पोहे आणि अव्यांश आवडीने खात होता, कारण बऱ्यापैकी तिखट होते, पण त्याला थोडंफार तिखटसुद्धा द्यायला लागलेली मी आहे आता, कारण तो झालेला आहे आता एकोणावीस वीस महिन्याचा. त्याच्यानंतर आम्हाला चकली खायची होती म्हणून तुम्हाला दाखवत दाखवतो चकली खाते. सो चलो, व्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.